Welcome Swaad Gharcha Recipe या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटणाचा झणझणीत असा रस्सा. मटण घेतलेले आहे, दीड किलो मटण आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण याला लागणारे साहित्य पाहून घेऊ. कांदे सहा सात कांदे घेतलेले आहेत मोठे, तीन टॅमॅटो घेतलेले आहेत, दोन वाट्या खोबरं बारीक कापून घेतलेलं आहे, कोथिंबीर चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अद्रक घेतलेलं आहे आणि लसणाच्या दोन कांड्या मी इकडे सोलून घेतलेल्या आहेत. थोडासा तेजपत्ता, दहा बारा लवंगा, काळी मिरी घेतलेली आहे थोडी आणि दालचिनी. सगळ्यात अगोदर मटणाला आपण हळद मीठ लावून घेऊ. हळद टाकून घेतलेली आहे एक दीड चमचा. दोन ते अडीच चमचे मीठ लावून घेतलेलं आहे. हे सगळं आता मिक्स करून घेऊ. हळद मीठ सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे असंच मुरायला ठेवू एक पंधरा ते वीस मिनटं. कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. आपण सगळ्यात अगोदर खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता आपण याच्यात खोबरं टाकून घेऊ. याप्रमाणे खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं चांगलं भाजून झालेलं आहे आपलं. आता आपण हे काढून घेऊ. थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आपण. आता आपण यामध्ये उभा चिरलेला कांदा टाकून घेऊ. कांदा सगळा टाकलेला आहे. आता याला आपण गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय होतोय तोपर्यंत आपण मटण शिजवून घेऊ. मोठा कुकर इकडे गरम व्हायला ठेवला आहे. कुकर गरम झाला आहे. यामध्ये दोन पळी तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं आहे आपलं. यामध्ये आपण तेजपत्ता घातलेला आहे, दालचिनी, लवंगा, काळी मिरी. आता बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. कांदा चांगला फ्राय झाला आहे आपला. आता या स्टेजला आपण इथे थोडासा एक बारीक टॅमॅटो घालून घ्यायचा आहे.
आता आपलं वीस ते पंचवीस मिनटं मॅरिनेट केलेलं मटण यामध्ये घालून घ्यायचं. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झा मिक्स झालेलं आहे चांगलं. त्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊ. हे तीन पेले मी पाणी टाकून घेतलेलं आहे. कुकरचं झाकण लावू आणि आता आपण याच्या शिट्ट्या काढून घेऊ. कुकर बाजूला ठेवलेला आहे दुसऱ्या गॅसवर. आता आपण हा कांदा बऱ्यापैकी आपला फ्राय होत आलेला आहे. यामध्ये दुसरा आपण वस्तू टाकून घेऊ. थोडेसे खडे मसाले आपले, हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, हे सगळं हलवून घ्यायचं आहे आता आणि एक दोन मिनिट फ्राय करून घ्यायचे. मसाला आपला मस्त फ्राय झालेला आहे. एक टॅमॅटो बारीक चिरून आपण याच्यामध्ये टाकलेला आहे. मसाला चांगला फ्राय झाला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हे थंड झाल्यावर मिश्रण मिक्सरला वाटून घेऊ. सगळ्यात अगोदर खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. खोबरं बारीक झालं आहे. आता आपण याच्यामध्ये हा मसाला टाकून घेऊ आणि बारीक करू. कोथिंबीर टाकायची आहे. कुकर गार झालेला आहे आपला. मटण शिजलेलं आहे आपलं. आता आपण याला फोडणी घालून घेऊ. पातेलं ठेवलेलं आहे, गॅस चालू केला आहे. आता आपण यामध्ये चार पळी तेल टाकून घेऊ. मटणाच्या याला जरा तेल जास्तच घ्यायचं. तमालपत्र टाकून घेतले. आता आपण वाटलेला मसाला टाकून घेऊ याच्यामध्ये.
मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. मसाला अजून फ्राय करून घ्यायचा आहे. पाच मिनटं अजून फ्राय करून घ्यायचा आहे. पाच मिनटं झालेले आहेत. मसाला फ्राय झाला आहे. आता आपण याच्यामध्ये लाल तिखट टाकून घेऊ. तीन चमचे लाल तिखट टाकलेले आहे. दोन चमचे गरम मसाला. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला चांगला फ्राय झाला आहे आपल्या आपला. आता आपण यामध्ये शिजवलेलं मटण टाकून घेऊ. शिजवलेलं मटण टाकून घेऊ आता. हे सगळं मिक्स करून घेऊ. आता तुम्हाला हवं असेल तेवढं तुम्ही पातळ रस्सा करू शकता आणि पाणी टाकू शकता यामध्ये. मी इतकं पाणी टाकलेलं आहे. आता आपण याला उकळी येईपर्यंत झाकून ठेवू. मस्तपैकी आपला मटणाचा रस्सा तयार आहे. याच्यावर आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. गॅस गॅस बंद करून घेऊ. आता आपण याला सर्व करून घेऊ. मटणाचा झणझणीत असा रस्सा तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.